मला ना माझ्या मामाची मुलगी आवडते, मग तिला कसं इम्प्रेस करू, तिला माझी बायको कसं बनवू, सांग ना काहीतरी. हो हो मित्रांनो, शांत घ्या, सगळं काही डिटेलमध्ये मी आज सांगणार आहे. हॅलो हाय, कसं आहे ना मित्रांनो, मी RJ Jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण अनलिमिटेड, नॉनस्टॉप आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. म्हणजेच की स्टार्ट टू एंड जे जसं आहे तसंच तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायला मिळतं. आणि आज सुद्धा अशाच एका भन्नाट टॉपिकवर आपण बोलणार आहोत. सगळ्या मुलांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजेच की मामाची मुलगी आवडते, आता तिला कसं इम्प्रेस करायचं, तिला स्वतःचं कसं बनवायचं, लग्न कसं होईल, सगळं काही डिटेलमध्ये मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि जर का अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका, कारण ते खूप महत्त्वाचं आहे. आणि जर का तुम्ही आता सबस्क्राईब केलं तर बघा लगेच तुमच्या मामाची मुलगी तुम्हाला हो म्हणेल. त्यामुळे लगेच त्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सबस्क्राईब करून टाका मला. चला मेन विषयाकडे येऊयात की मला माझ्या मामाची मुलगी खूप आवडते, आता तिला मी माझं कसं बनवू. सगळ्यात आधी तर मित्रांनो लक्षात घ्या, ती तुमच्या मामाची मुलगी असेल किंवा या जगातली कोणतीही मुलगी असेल, मुलींना बेसिक काही गोष्टी हव्या असतात. म्हणजेच की मी जशी आहे तसं त्याने ॲक्सेप्ट करावं. माझा वेडेपणा, माझा म्हणजे मी जशा पद्धतीने वागते, माझ्या आवडीनिवडी सगळं त्याने ॲडजस्ट करायला हवं. त्याने जज नको करायला कुठे की हे असं का करतेस, तसं का करतेस, असं कमी नको लेखायला, हे हवं असतं. आणि मला त्याच्याशी बोलताना छान वाटलं पाहिजे, मस्त आहे यार हा, किती छान आहे असं वाटलं पाहिजे. माझं खुश राहणं खूप महत्त्वाचं आहे. एकंदरीतच मला त्याची कंपनी आवडणं खूप महत्त्वाचं आहे. सो तुम्हाला तशा पद्धतीनेच वागायचं आहे. कुठेही त्या मुलीला सेफ फील होत नाही आहे किंवा ती बोर होतीये असं वाटायला नको. सो तुम्हाला सगळ्यात आधी लक्षात ते घेणं गरजेचं आहे की आपण जेव्हाही त्या मुलीशी बोलू, म्हणजे मामाच्या मुलीशी बोलू, तिला छान वाटणं गरजेचं आहे. अरे हा कसला भारी आहे असं तिच्या मनात येणं गरजेचं आहे. आणि जेव्हा ते मनात येतं ना, ते चेहऱ्यावर दिसतं सुद्धा मुलींच्या. म्हणजे थोडा वेळ तुमच्याकडे बघतच काय राहतील आणि तुम्ही विचारलं काय गं काय झालं, तर काही नाही असं म्हणतील. अशा बेसिक काही गोष्टी असतात. सो तुम्हाला छानच वागायचं आहे. तुम्हाला ती मुलगी आवडली आहे तर तिच्यातला बालिशपणा तुम्हाला आनंदाने स्वीकार करणं गरजेचं आहे. जर का तुम्हाला हे जमत नसेल, चल चल मी असलं काही स्वीकार नाही करणार, तर मग थांबा, मग ब्रेक घ्या. जोपर्यंत तुमच्या मनाची तयारी होत नाही तोपर्यंत तरी मग पुढे जाऊ नका. आता एकतर मामाची मुलगी आवडली आहे ही केस जराशी छान आहे आणि सोपी यासाठी आहे, कारण पहिली गोष्ट की निदान ती मुलगी तुम्हाला ओळखते, आता बाकीचं स्ट्रगल तुम्हाला करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजेच की जरी या गोष्टीला अरेंज मॅरेजने न्यायचं झालं तरीसुद्धा कास्ट वगैरे सगळं सेम असणार आहे, मामा तुम्हाला ओळखतो, त्यामुळे बऱ्यापैकी प्रॉब्लेम्स की मुलगा कसा असेल कसा नाही हे इथेच दूर होतात आणि सेम कास्टमुळे होणारे जे प्रॉब्लेम्स आहेत ते होत नाहीत. सो बऱ्यापैकी तुम्ही या केसमध्ये लकी आहात, पण बाकीचा जो स्ट्रगल आहे तोही खूप महत्त्वाचा आहे. आता मामाची मुलगी तुम्हाला आवडली आहे, तुम्ही एकमेकांना ओळखता कारण एक नातं आहे तसं तुमचं, ओके, तुम्ही नात्यातले आहात, पण तरीसुद्धा एक वेगळं नातं तयार करणं गरजेचं आहे. वेगळं नातं सगळ्यात सुरुवातीला मैत्रीचं नातं खूप महत्त्वाचं आहे. ती मामाची मुलगी जरी असली तरीसुद्धा तुम्हाला मैत्री करणं गरजेचं आहे, ओके. त्याच्यासाठी तुम्हाला छान छान गप्पा मारणं गरजेचं आहे.
त्यासाठी तुम्हाला भेटणं सुद्धा गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. मैत्रीच्या केसमध्ये फार तुम्ही नाही भेटलात काही फरक पडत नाही, पण जेव्हा ती लव्ह स्टोरी सुरू होईल तेव्हा मात्र भेटीगाठी खूप महत्त्वाच्या आहेत. ओके, मग ते तुम्ही बघा आता कुठे भेटायचं, कसं भेटायचं, घरच्यांच्या नजरेतून चुकून कसं भेटायचं वगैरे, हे सगळं खूप महत्त्वाचं आहे. पण आता बऱ्याच ठिकाणी बघितलंय मी सुद्धा की मामाची मुलगी आहे त्याच्यामुळे कुठेतरी मी एक तिचा जबाबदार व्यक्ती आहे म्हणून बरीच मुलं ना असे हक्क गाजवतात की तू हे नको करूस, तू हे नको करूस, तू असं नको करूस, तसं नको करूस. बऱ्याचदा तर मामाची मुलगी आणि तो मुलगा म्हणजे आत्याचा मुलगा ते एकाच कॉलेजमध्ये असतात किंवा एका स्कूलमध्ये असतात, एकाच ऑफिसमध्ये सुद्धा असू शकतात बऱ्याच जण. सो मग ते खूप असं नाही का काळजीपोटी काय काय करत असतात की हे असं नाही करायचं, ते तसं नाही करायचं. असं वागू नका मित्रांनो. अशाने काय होतं ना, जरी बाबा तू आत्याचा मुलगा असलास, जरी तू आमच्या नात्यातला असलास, तरी तू मला सतत नाही सांगू शकत. याने काय होतं ना, इरिटेट होतात मुली. तोंडावर बोलत नाहीत पण मनातल्या मनात हेच असतं की ह्याच्यापासून कधी पिछा सुटणार आहे. सो तुम्ही ज्या प्रेमापोटी हा हक्क गाजवताय तो हक्क गाजवणं बंद करा. अशाने कोणतीच मुलगी इम्प्रेस होत नाही. उगाच उलट तिला असं वाटतं की कधी ह्याच्यापासून पिछा सुटतोय, मी ह्याच्यापासून दूर जाते, जेणेकरून हा मला दरवेळी सांगणार नाही की हे कर, ते कर, ते कर. कोणत्याच मुलीला खरं तर हे आवडत नाही. म्हणजे ती मुलगी मामाचीच असली काय किंवा कोणती असली काय, सतत काही ना काहीतरी रेस्ट्रिक्शन्स लावणं, काही ना काहीतरी सांगत राहणं, नियम लावणं की हे असं नाही करायचं, तसं नाही करायचं, हे बंद करा. ओके. आणि उद्या तुमची जेव्हा छान छान मैत्री व्हायला सुरुवात होईल ना, तेव्हा सुद्धा तुम्हाला अशा पद्धतीने वागणं बंद करायचं आहे. तुमची जी काळजी आहे तुम्ही नॉर्मल बोलू शकता की तिकडे नको जाऊस, तो जरा सेफ एरिया नाही आहे. ओके, मग तो तिचा डिसिजन असेल खरंच ह्याचं ऐकून जायचं आहे की नाही, जे काही असेल कोणत्याही गोष्टीमधलं मी तुम्हाला जस्ट एक एक्झाम्पल दिलं, पण तुम्ही असे नियम नाही लावू शकत. मला नाही माहिती तू तिकडे जायचं नाही म्हणजे जायचंच नाही, तू ह्या मुलाशी बोलायचं नाही म्हणजे बोलायचंच नाही, हे असलं करू नका. ओके, अशाने मामाची मुलगी अजिबात इम्प्रेस होत नाही. ओके, आणि सगळ्यात आधी तर लक्षात घ्या की मामाची मुलगी जितकी महत्त्वाची आहे ना तुमच्यासाठी, तितकीच महत्त्वाचे तिचे आईबाबासुद्धा आहेत. म्हणजे तुमचे मामा मामी आहेत, त्यांनासुद्धा इम्प्रेस करणं तुम्हाला खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्याशी छान बोलणे, नम्रपणे बोलणे, त्यांचा आदर ठेवणे हे तुम्हाला खूप आधीपासूनच करायचं आहे. ज्या दिवशी, ज्या क्षणी तुम्हाला तुमच्या मामाची मुलगी आवडली त्या दिवसापासून तुम्हाला त्या 3 लोकांना आणि तिच्या घरात जर का तिचा भाऊ बहीण वगैरे असेल तर 4 लोकांना इम्प्रेस करायचं आहे. मामा इम्प्रेस झाला, मामी इम्प्रेस झाली तर मग बऱ्याच गोष्टी सहजपणे हँडल होऊ शकतात. फक्त त्या मुलीवर कॉन्सन्ट्रेट न करता तुम्हाला या लोकांवरही कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. पण जरासं आधी कन्फर्म करून घ्या की तिच्या आयुष्यात कोणी आहे की नाही. ओके, जर का तिच्या आयुष्यात ऑलरेडी कोणीतरी असेल, म्हणजे तिला ऑलरेडी बॉयफ्रेंड असेल, तर मग तुम्हाला जरा बॅकआउट करणं गरजेचं आहे. पण या दुःखापायी घरी जाऊन सांगू नका नाव की तिला ऑलरेडी बॉयफ्रेंड आहे वगैरे, हा बालिशपणा तर करूच नका. सो ती जर का सिंगल असेल, ती तुम्हाला आवडत असेल, तर तुम्हाला या सगळ्या तिच्या फॅमिलीतल्या लोकांना इम्प्रेस करायचं आहे. त्यांच्यासोबतच आणखी एक जबाबदारी की तुमच्या आईबाबांना सुद्धा इम्प्रेस करायचं आहे. कारण उद्या जेव्हा लग्नाची गोष्ट येईल, तुमच्या आईशी तुम्ही बोलाल, तुमची आई तिच्या भावाशी म्हणजे तुमच्या मामाशी बोलेल आणि मग गोष्टी छान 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 जुळून येतील.
पण हे कधी होईल? जेव्हा बाबा हा मुलगा खूपच शहाणं बाळ आहे तेव्हा. जर का तुमचा स्वभाव असा असेल की चल हे ते, मला काय फरक पडत नाही, असं नाही, घरच्यांशी नीट बोलायचं नाही, तर घरचे तुमच्यासाठी स्टँड का घेतील? सो घरच्यांनी तुमच्यासाठी स्टँड घ्यावा असं तुम्हाला वाटत असेल तर त्या मुलीसोबतच तुम्हाला तिच्या घरच्यांना आणि तुमच्या घरच्यांना सुद्धा सुरुवातीपासूनच इम्प्रेस करत राहायचं आहे. नकली फार वागू नका, असलीच वागा. पण जेव्हा नकली तुम्ही वागता घरच्यांना कळतं, त्यांनी जास्त पावसाळे पाहिलेले असतात. सो जे काही असेल ते रिअल वागा, नम्रपणे वागा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जरी तो मामा असला तरीसुद्धा कोणत्याही बापाला असं वाटतं की माझी मुलगी अशा घरात जावी जे घर स्टेबल असेल, फायनान्शियली स्टेबल असेल, मुलगा चांगला कमवता असेल, एकतर जॉबमध्ये किंवा बिझनेसमध्ये चांगलं कमवता असेल. सो तुम्हाला करिअरकडे सुद्धा खूप नीट लक्ष देणं गरजेचं आहे. ओके, व्यसनं असतील तर ती आवडत नाहीत, म्हणजे मामाचीच मुलगी मामा मुलगी देणार आहे. सो तुम्ही जर का असे व्यसनाधीन असाल तर नाहीच नाहीच, घरचं डायरेक्ट रिजेक्ट करतील. ओकेजनली कधीतरी घेत असाल काहीतरी ठीक आहे, पण हे जर का माहीत असेल की बाबा हा एवढं पितो तेवढं पितो तर मामा डायरेक्ट नाही म्हणेल, नाही नाही जमणार आहे. सो तुम्हाला याही गोष्टींकडे फार लक्ष द्यायचं आहे की मला आता ते मामाच्या मुलीलाच इम्प्रेस करायचं आहे तर मला या बेसिक छोट्या छोट्या गोष्टींकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. सो करिअर तर मला वाटतं कोणतीही मुलगी असली तरी खूपच महत्त्वाचं आहे, कारण घरच्यांची काळजीच असते स्टेबल फॅमिलीमध्ये ती मुलगी जावी. सो तुम्हाला हे करणं गरजेचं आहे. आता मैत्री नेमकी कशी करायची मामाच्या मुलीशी? मैत्री इन the sense की थोडं थोडं तुम्हाला बोलायचं आहे तिच्याशी, काही फॅमिलीतल्या सुरुवातीला गोष्टींबद्दल बोलायचं आहे आणि मग त्याच्यानंतर इंस्टाग्राम असेल, इंस्टाग्राम स्नॅपचॅट असेल, तिथे थोडं थोडं बोलायला जायचं आहे. तिचं मध्ये मध्ये कौतुक करणं गरजेचं आहे की हे या रंगाचा ड्रेस तुला छान दिसतोय, हे छान आहे, ते छान आहे. किंवा कुठेतरी फॅमिली ट्रिप जात असेल तर तिच्यासोबत येणं गरजेचं आहे, तिला कंपनी देणं गरजेचं आहे, तिला काही किस्से सांगणं गरजेचं आहे जेणेकरून ती मस्त खुलून हसू शकेल. जेव्हा एखादी मुलगी खुलून हसते ती तुमच्यासोबत कम्फर्टेबल असते, म्हणजे तिला तुमच्यासोबत असताना बरं वाटत असतं, सेफ फील होत असतं. सो अशा पद्धतीने तुम्हाला थोडं थोडं ते वाढवायचं आहे आणि थोडं फ्लर्टिंगसुद्धा करायला लागायचं आहे. एका पॉईंटनंतर जेव्हा तुम्हाला असं वाटेल की बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी छान जुळून आल्यात, फ्लर्टिंगचा रिस्पॉन्स कसा देते त्यानुसार मग तुम्हाला प्रपोज करायचा आहे. जर का छान देत असेल तर मग प्रपोज तुम्ही लगेच करू शकता आणि जर का तुम्हाला वाटत असेल की इतकासा देत नाहीये तर आणखी त्यावर मेहनत घेणं गरजेचं आहे. मेहनत घेत राहा. ओके. आणि जेव्हा तुमचं रिलेशनशिप सुरू होईल, ओके, तुम्ही प्रपोज वगैरे केलात, प्रपोज मात्र कधीच फोनवर करू नये. ओके, तुम्ही भेटूनच बोलायला हवं. कितीही लॉंग डिस्टन्स असलं तुमचं तरीसुद्धा भेटूनच प्रपोज करायला हवा. त्यानंतर सुद्धा तुमचं रिलेशनशिप सुरू झालं तरीसुद्धा भेटी गाठी खूप महत्त्वाच्या आहेत. तो स्पर्श, तो सहवास, ती नजर, एकमेकांना लाईव्ह ऐकणं, बघणं खूप महत्त्वाचं असतं. नातं तेव्हा स्ट्रॉंग राहतं. लॉंग डिस्टन्स डझंट वर्क असं म्हटलं जातं, कारण हे सगळं मिसिंग असतं. सो तुम्हाला जर का ते नातं जपायचं असेल तर तुम्हाला भेटीगाठी वाढवल्या पाहिजेत. मुली जास्त करून कधी कधी प्रवास करत नाहीत. तुम्हालाच हे सगळं करणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला ते नातं खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला खूप जास्त मुलगी ती आवडते, तिलाही तुम्ही आवडता, नो डाऊट. एखादी मुलगी येऊ सुद्धा शकते तुमच्यासाठी, पण मोस्टली तुम्हाला कष्ट घ्यायचे. याची तयारी आधीच करून ठेवा. हे सगळं मला जमणार आहे का? जमत असेल तरच या भानगडीत पडा, नाहीतर राहू द्यात. सिंगल मस्त निवांत छान राहू शकता तुम्ही. सो अशा पद्धतीने तुमची लव्ह स्टोरी पुढे नेऊ शकता. आणि ज्या पॉईंटला तुम्हाला वाटेल की करिअर वाईज स्टेबल आहोत, प्रेम छान आहे, आता सगळंच व्यवस्थित आहे, घरी बोला आणि घरच्यांच्या होकाराने तुम्ही लग्न करू शकता. ओके, सो ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अरेंज मॅरेजची. अरेंज मॅरेजमध्ये तुम्हाला ती मुलगी आवडली आहे, त्या मुलीच्या नजरेत कुठेतरी जरा तुम्ही चांगले आहात, तुम्हाला जास्त काही तिला इम्प्रेस करता येत नाही आहे. अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरच्यांना सांगायचं आहे, म्हणजे तुमच्या आईला सांगायचं आहे, आई भावाशी बोलेल आणि मग ते दोघं म्हणजे मोठी माणसं ठरवून काही ना काहीतरी डिसिजन घेतील. पण त्याआधीसुद्धा तुम्हाला हे आधी कन्फर्म करून घ्यायचं आहे की त्या मुलीच्या आयुष्यात कोणी आहे का, तिला कोणी आवडतो का, आवडतो की नाही आवडत. ती मुलगी जर का सिंगल असेल तरच या गोष्टीकडे वळा. ओके, पण तरीसुद्धा अरेंज असलं तरीसुद्धा त्या मुलीला तुमच्याबद्दल आणखी गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे, तुमच्यामध्ये इंटरेस्ट निर्माण होणं गरजेचं आहे. त्यामुळे तिच्याशी बोलायला लागा, चांगल्या गोष्टी तिच्या नजरेत येतील अशा पद्धतीने थोडं बोला, वागा. अशाच गोष्टी आईला म्हणा की तिच्या घरच्यांना सांगा, जेणेकरून तिच्या घरचं तिला सांगतील, तिच्या मनाची तयारी होईल. सो अशा पद्धतीने छान अरेंज मॅरेज वेने सुद्धा तुम्ही या गोष्टीला नेऊ शकता. पण काय महत्त्वाचं असतं की तुमचा चांगला स्वभाव, सोबतच छान पर्सनॅलिटी, म्हणजे ज्याला बघता क्षणी फ्रेश वाटलं पाहिजे. फ्रेश म्हणजे काय की कुठेतरी गछाळ, अस्वच्छ आहे हा मुलगा, काय हा बोलतो, काय ह्याची भाषा आहे, असं कुठेही वाटायला नको. काय भारी यार, हा कसला कूल आहे, मस्त आहे, असं फिलिंग येणं खूप महत्त्वाचं आहे. सो त्यामुळे तुमची पर्सनॅलिटी छान ठेवा, छान बोलणं वागणं ठेवा. फार तुम्हाला बोलता येत नसेल काही प्रॉब्लेम नाही आहे, मोजकंच बोला पण छान बोला, समोरच्याला छान वाटलं पाहिजे आणि चांगल्या पद्धतीने ऐका. Be a good listener. मुलींना छान पद्धतीने ऐकणारी मुलं खूप आवडतात, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये एफर्ट्स घेणारी मुलं आवडतात. सो अशा पद्धतीने ही स्टोरी तुम्ही पुढे नेऊ शकता. जास्त टेन्शन घेण्यासारखं काही नाही आहे, सगळं काही आहे ते तुमच्या हातातच आहे. म्हणजे लक्षात घ्या, कोणतीही मुलगी तुम्हाला होकार देईल किंवा रिजेक्ट देईल, हे सगळं तुमच्या हातात असतं. तुम्ही कशा पद्धतीने बोलताय, तुम्ही कसं एक्सप्रेस होताय, इम्प्रेस करताय, ते समोरच्याला आवडलं तरच तो इम्प्रेस होणार आहे. सो तुमचा होकार की नकार ते तुमच्याच हातात आहे. सो छान पद्धतीने बोला, छान पद्धतीने इम्प्रेस करा, छान पद्धतीने गोष्टी पुढे जातील. ओके, स्वतःवर विश्वास ठेवा आणि नकार मिळाला तरीसुद्धा लक्षात घ्या की तुम्ही वाईट आहात म्हणून कोणी रिजेक्ट करत नाही. विषय असतो प्रेमाचा.
फिलिंग्सचा. ज्या फिलिंग्स तुम्हाला तिच्यासाठी आल्या तिला सुद्धा ते येणं गरजेचं आहे. विनाकारणच मी चल बाबा याला वाईट वाटेल म्हणून होकार नाही देऊ शकत. ह्याला प्रेम म्हणत नाही. दया दाखवणं हे प्रेम नसतं. प्लीज ही गोष्ट समजून घ्या. ओके, सो हे असं असतं. बाकी ऑल the best. बाकी तुमच्या केसमध्ये फार असा काही प्रॉब्लेम नाही आहे, पण हो, त्या मुलीसोबतच दोन्ही फॅमिलीजला इम्प्रेस करा, कारण ते महत्त्वाचं आहे. उद्या तेच तुमचं नातं जुळवणार आहेत. आणि कन्फर्म करा ती मुलगी सिंगल आहे की नाही, आणि मग गोष्टी पुढे न्या. छान वागा, छान राहा, छान करिअर करा. कोणी तुम्हाला रिजेक्ट करूच शकत नाही, म्हणजे शक्यच नाही. कोणती गोष्ट काढणार तुमच्यातली कमी? मुलगा चांगला आहे, प्रेम करतो, फायनान्शियली स्टेबल आहे, हँडसम आहे, सगळं छान व्यवस्थित आहे त्याची पर्सनॅलिटी, और क्या चाहिए? सगळ्यांना हेच हवं असतं, बेसिक नीड्स आहेत या मुलाच्या बाबतीतले. सो या गोष्टींकडे लक्ष द्या. बाकी ऑल the best. नेहमी खुश राहा, प्रेमात राहा, तुमच्याही, त्या मामाच्या मुलीच्याही आणि माझ्याही. I love you. Bye bye.